रणरागिणि सुरतधारिणि न्यायपरायणि सतीमते देवी अहिल्ये तिलोद्धारिणि सौख्यकारिणि राष्ट्रसुते. रणरागिणि सुरतधारिणि न्यायपरायणि सतीमते देवी अहिल्ये तिलोद्धारिणि सौख्यकारिणि राष्ट्रसुते. चंडी ग्रामवासिनी सिद्धे सत्कुलभूषा तू होळकर स्पृशा स्वराज्य आशा परोपकारी भाषा. तारिणी सौदामिनी दुःख विमोचनी पुण्यलते देवी अहिल्ये तिलोद्धारिणी सौख्यकारिणी राष्ट्रसुते. प्रजापोषिणी बालतोषिणी पतिततारिणी देवी तू शौर्यशालिनी धैर्यतोलिनी कीर्तिमालिनी देवी. संहारिणी दुष्ट विनाशिनी शास्त्रज्ञानी गुणगुते देवी अहिल्ये तिलोद्धारिणी सौख्यकारिणी राष्ट्रसुते. संरक्षिणी शक्तिधारिणी दुष्टभञ्जनी माता तू भक्तिवर्धिनी जनकल्याणी रयतरञ्जिनी माता तू. शीलस्वामिनी राजकारिणी चतुरधोरिणी शुद्धमते देवी अहिल्ये तिलोद्धारिणी सौख्यकारिणी राष्ट्रसुते. रणरागिणि सुरतधारिणी न्यायपरायणि सतीमते देवी अहिल्ये तिलोद्धारिणी सौख्यकारिणी राष्ट्रसुते.
दिसागणिक होणारा विस्तार दाही दिशा पाहत होत्या. मालेरावाच्या रूपानं धावत्या हसऱ्या काळानं सुदृढ पुत्राचं वरदान दिलं होतं.
मुक्ताबाई नाव घेऊन राजलक्षण लेऊन सुंदर कन्यारत्न जन्माला आलं होतं.
सुनबाईवर संपूर्ण मदार ठेवून मल्हारराव निर्धास्तपणे मोहिमांवर जात होते.
कारण त्यांच्या माघारी चोख राज्यकारभार करणारे अहिल्येचे हात होते.
प्रजामाता अहिल्यादेवींचा प्रख्यात प्रतिष्ठित आदर्श होता न्याय दरबार.
धाक, लाच, वशिले, प्रलोभन यांपासून पूर्ण दूर होता निष्कलंक राज्यकारभार.
गैरवर्तनाला आळा, अनिष्टतेला प्रतिबंध, कर्तव्य पालनाचं अस्सल सत्व म्हणजे सत्व.
स्वैराचाराला अटकाव, अपराधांना वचक, न्यायदानाचं विशुद्ध तत्व म्हणजे तत्व.
बेतालपणाला क्षमा नाही, परिणामांची तमा नाही, बळजोर मुजोरीलाही कठोर शिक्षा.
त्यातच एकदा भर दरबारात आली होती अहिल्येच्या सडेतोड न्यायाची परीक्षा.
ए, चल बाजूला, डोळे फुटलेत का? दिसत नाही कोण आलाय ते? मग गुमान बाजूला व्हायचं. आम्हाला वाट नाही दिली तर तुझी वाट लावीन. आजच्या आज, आत्ताच्या आत्ता, इथल्या इथं बघायचंय.
काय गडबड आहे बाहेर? कोण ओरडतंय? आम्ही काय विचारतोय? भर दरबारात कोण असा गोंधळ घालतंय?
आम्ही प्रत्यक्ष आम्ही आलोय. खंडेराव मल्हारराव होळकर, या होळकरांच्या राजगादीचा एकमेव वारसदार. आम्हाला काय आमच्या दरबारात येण्याची बंदी आहे?
बंदी नाही, पण दरबाराचे काही रीतिरिवाज.
उपदेश नको, मुळीच नको. तुमचा उपदेश नको, सल्ले नको, मार्गदर्शन नको. माळवा रियासतीचे भावी सुभेदार आहोत आम्ही. बायकोकडून शिकवण घेण्याची गरज नाही आम्हाला, आणि हौसही नाहीये तुमच्या दरबारात येण्याची.
आम्हाला पाहिजे ते द्या, ते न दिल्याबद्दल या नाकर्त्या दिवाणाला अद्दल घडवा की चाललो आम्ही.
त्यांनी काय केलंय?
दिवाणाला न साजेसं वर्तन, प्रत्यक्ष सुभेदाराची आज्ञा मोडण्याचा गुन्हा दिवाणजीच्या पदावर, आमच्या नोकरीत असूनही आमच्या पुढं माच.
गंगोबा, हे काय ऐकतो आहोत आम्ही? हा काय प्रकार आहे?
ती चर्चा आणि प्रश्नोत्तर तुम्ही नंतर करत बसा. अगोदर मला माझा तनखा पाहिजे आणि पाहिजे म्हणजे पाहिजे. आजच्या आज, आत्ताच्या आत्ता, इथल्या इथे.
काय हे दिवाणजी, ही रीत होळकर दरबाराच्या आर्थिक व्यवहाराची? त्यासाठी दस्तूर खुद्द सुभेदारांना यावं लागलं.
सुभेदार म्हणून नाही, आम्ही तक्रारदार म्हणून आलो आहोत. आमची सक्त तक्रार आहे तुमच्या या दिवाणजी बद्दल, तुमच्या दरबाराबद्दल आणि कारभाराबद्दल.
असं? मग होळकरांच्या या राजगादीला शोभेल असाच न्यायही दिला जाईल. तक्रार पेश करा.
पुन्हा पुन्हा काय तेच तेच सांगायचंय? आम्ही एकदा
आपणच आपल्या मुखानं आत्ता बोललेल्या आपल्या पदाची जाणीव ठेवावी. एकदाच सांगायचं किंवा हुकूम द्यायचा असतो सुभेदारांनी. तुम्ही तर केवळ तक्रारदार आहात. मग तक्रारदारानं तीन गोष्टी सांभाळायच्या असतात. आरडाओरडा किंवा आक्रस्ताळेपणा न करता दरबारात योग्य अदबीनं पेश व्हायचं असतं. तोलमोल राखलेल्या भाषेत तक्रार कथन करायची असते आणि झालेल्या अन्यायाबद्दल प्रामाणिक न्यायाची मागणी करायची असते.
ते आत्ता तुम्ही बोललेलं आधीच सगळं द्या सोडून. शेवटचं तेवढं बरोबर. आम्ही मागणीच करायला आलो आहोत. आम्हाला आमचा तनखा पाहिजे.
दिवाणजी, साक्षात धनाच्या बाबतीत कामकाजात एवढी दिरंगाई? तुमच्या हातून एवढी मोठी चूक?
हा, आता बोल म्हणावं.
तुम्हाला पूर्ण कल्पना आहे गंगोबा, मामनजी असोत किंवा आम्ही असो, आमच्या सकट कोणाच्याही बाबतीत हिशोबात किंवा देण्या घेण्यात एकाही पैशाची कुचराई खपवून घेतली जात नाही म्हणून.
हा, द्या आता उत्तर द्या उचकटा थोबाड.
आपला गैरसमज होतोय महाराणी. कारभारात कोणतीही कसूर झालेली नाहीये.
म्हणजे?
दरबारच्या नियमाप्रमाणे निश्चित झालेली तनख्याची सर्व रक्कम सुभेदार सरकार खंडेरावांना चोख वेळेवर रोख अदा करण्यात आलेली आहे.
हे ते बाकीचं सांगू नको.
रक्कम अदा झाली आहे?
हो, अगदी वेळच्या वेळी.
मग हे तनखा का मागताय?
आमचा तनखा आहे, आम्ही केव्हाही मागू, नोकरांनी तो दिला पाहिजे.
आपण प्रत्यक्षच पाहावं. तनखा पावल्याबद्दलची त्यांची रितसर स्वाक्षरी सुद्धा आहे महाराणी. त्यांना आता हवा आहे तो पुढच्याही महिन्याचा तनखा.
ए दिवाण, आपल्या अवकातीनं राहा. आमच्या दौलतीचा मालक नाही झाला तू. हुकमाचा ताबेदार आहेस, आमच्या हुकमाचा ताबेदार. या कमरेला तिजोरीच्या किल्ल्या असल्या तरी ती तिजोरी आमची, होळकरांची आहे. आम्हाला हिशोब दाखवतोस? आम्हाला? हा तुझा हिशोबच करतो आता. आमचेच पैसे आम्हाला देतो म्हणजे उपकार करतो काय तू? का तुझ्या बापाचे पैसे मागतोय आम्ही?
सरकार!
अरे हा घे तुझा हिशोब.
खामोश! पुढ्यात कोणीही असो, होळकरांच्या न्यायाच्या गादीचा अपमान कदापि सहन केला जाणार नाही.
आमचं म्हणणं असं आहे.
ते आम्ही ऐकलंय. आता आमचा निर्णय तुम्हाला ऐकावा लागेल.
मला पत्नीचा निर्णय पतीनं ऐकायचा?
नाही, बदलणाऱ्या भूमिकांचं आम्हालाही भान आहे. आता आम्हाला फक्त एवढंच कळतं की तुम्ही पती नसून एक तक्रारदार प्रजाजन आहात आणि मी पत्नी नसून होळकर रियासतीची न्यायाधीश आहे. माझ्याकडे या राज्यकारभाराची सूत्र विश्वासानं सोपवणाऱ्या सासऱ्यांशी निष्ठावंत राहणं हे माझं कर्तव्य आहे. आणि या सगळ्याचा विचार करून तुम्ही केलेली मागणी पूर्णपणे गैर आणि पूर्ण न करण्यासारखी आहे.
अहिल्या, तुम्ही मला नाही म्हणत आहात?
तेही एकदा नाही, चार वेळा म्हणते. राज्याचा कोष प्रजेच्या धनातून भरत असल्यामुळे राजा त्याचा मालक नाही. कोणी सुभेदार झाला म्हणून मनाप्रमाणे उधळपट्टी करण्याचा त्याला हक्क नाही. आपणच केलेले कायदे आणि सुव्यवस्थेचे नियम कोणीही पायदळी तुडवायचे नाही. हातात सत्ता आहे म्हणून कोणीही कसलाही गैरफायदा घ्यायचा नाही. या सगळ्याचा विचार करून तुम्हाला नियमांची चौकट मोडता येणार नाही आणि तुम्हाला पुढच्या महिन्याचा तनखा आगाऊ दिला जाणार नाही.
पण मला माझ्याकडं पैसे.
थांबा, निर्णय अजून पूर्ण झालेला नाही. दिवाणजी, होळकरांच्या राजगादीसमोर भर दरबारात अयोग्य वर्तन करणाऱ्याला रास्त शासन मिळालंच पाहिजे. त्यामुळे कर्तव्यनिष्ठ होळकरांनी शिरोधार्य मानलेली हिशोबाची वही अमर्यादेनं भिरकावून देणाऱ्या या तक्रारदाराला 25 मोहरांचा दंड करा आणि सुभेदार म्हणून दंड नुसता जाहीर करू नका, तर तो वसूलही करा. आजच्या आज नव्हे तर उद्याच्या उद्या, इथल्या इथे नव्हे तर हिशेबाच्या फळावर, आणि आत्ताच्या आत्ता नव्हे तर उद्याचा सूर्य मावळायच्या आत.
पण आमच्याकडं पैसे म्हणून तर आम्ही, आणि एवढा दंड सूर्यास्ताच्या आत?
हो, कारण स्वतः अपराध्याबरोबरच इतर सर्वांनाही समजलं पाहिजे की कोणत्याही समस्येचा अंधार पडण्याची वेळ आली तरी मल्हारराव होळकरांनी विश्वास ठेवलेल्या आणि सूत्र सोपवलेल्या अहिल्याच्या दरबारातला न्यायसूर्य कधीही मावळत नसतो.
पण माझं म्हणणं ऐकून तर घ्या. मी काय म्हणतो, मी काय म्हणतो.
दिवाणजी, न्याय दरबाराच्या कामाची वेळ संपली आहे. शिरस्त्याप्रमाणे झालेल्या न्यायाची काटेकोरपणे अंमलबजावणी करा. जय शिवशंकर.
सीता स्वामिनी राजकारिणी चतुर धोरणी शुद्धमते देवी अहिल्ये दिलोद्धारिणी केरळ रागिणी सूरत धारिणी ज्ञानपरायणी सतीमते देवी अहिल्ये दिलोद्धारिणी सौख्यकारिणी राष्ट्रसुते.
अडल्या नडल्या प्रजाजनांना आई भासायच्या
आणि न्यायासनावर विराजमान झाल्या की पूर्ण कर्तव्य कठोर असायच्या.
डोळ्यांवर पट्टी बांधल्यावर न्यायदेवतेला नातेवाईक नसतं कोणी.
अगदी तशीच होती मराठमोळी आदर्श अहिल्यादेवी महाराणी.
नातं नव्हतं ते होळकरांच्या राजगादीच्या दरबारात,
पण तेच गृहिणी म्हणून अहिल्यादेवींना परमवंदनीय होतं घरात.
महाराणी आणि गृहिणी या दोन्ही पदांचं आव्हान त्यांनी सामर्थ्यानं पेललं.
नुसतं पेललंच नाही तर स्वतःच्या कर्तबगारीनं कणखरपणे तोललं.
ते आव्हान होतं प्रश्न निर्माण करणाऱ्या गांभीर्याचं.
ते आव्हान होतं उत्तर शोधून काढणाऱ्या चातुर्याचं.
मघाशी दरबारात राजगादीवर रूप होतं न्यायदानाच्या महाकार्याचं, अतुलनीय धैर्याचं, कर्तव्यनिष्ठ शौर्याचं.
पण घरात मात्र पत्नी म्हणून औदार्याचं, मैत्रीण म्हणून माधुर्याचं, सहचरी म्हणून सहकार्याचं,
दरबारात घडल्या प्रकाराचे वृत्त वाऱ्यासारखे चहूकडे गेले.
रागानं धुसफुसत माळव्याचे भावी सुभेदार खंडेराव महालात आले.
मागोमाग पत्नी अहिल्याच्या रूपानं कर्तव्य कठोर न्याय देवीही आली होती.
महाराणीची इथे कर्तव्यदक्ष गृहिणी झाली होती.
<clears throat> प्रत्येक नाण्याला दोन बाजू असतात. या पाठीमागच्या बाजूनं राग जाणवतोय, पुढच्या बाजूनं कदाचित
प्रेम दिसेल, माया दिसेल, जवळीक दिसेल का जिव्हाळा दिसेल? काय दिसायला पाहिजे नवऱ्याच्या चेहऱ्यावर? पत्नीनं भर दरबारात त्या नाण्याची किंमतच शून्य करून टाकल्यावर?
अह, मुळीच नाही. उलट त्या नाण्यानं फार फार मौल्यवान इतिहास घडवून ठेवलाय आज.
म्हणजे कसला इतिहास?
संपूर्ण माळव्यात जागोजागी दवंड्या पिटल्या तरी पोहोचणार नाही असा संदेश त्या खणखणीत नाण्यानं दिला आहे.
कसला संदेश?
होळकरांच्या या राज्यात जशी अप्रामाणिकपणाला क्षमा नाही, फंदफितुरीला माफी नाही, गुन्हेगारांना आसरा नाही, स्वैराचाराला थारा नाही, तसंच काटेकोर हिशोबाच्या मर्यादा उल्लंघनालाही मुळीच स्थान नाही. मग होळकरांच्या न्यायासनापुढे असलेली व्यक्ती कोणी सामान्य असो किंवा प्रत्यक्ष राजा असो.
पण भर दरबारात सगळ्यांच्या समोर तेही ऐरी गैरी फडतूस नोकर माणसं.
नाही धनी, ती नोकर माणसं आहेत हे मान्य आहे, पण ऐरी गैरीही नाहीत आणि फडतूसही नाहीत. स्वाभिमानी मराठी राजसत्तेच्या मंदिर उभारणीमधला लहान मोठा प्रत्येक चिरा महत्वाचा. एक शिस्तीत बसला की बाकी सारे आपोआप अचूक जागेवर राहतात आणि एक जरी वेडावाकडा झाला.
ते तत्वज्ञान झालं, पण व्यवहारात पैसे लागतात. तू आम्हाला दंड फरमावलास तरी तुला माहिती होतं पैसे संपल्यामुळेच आमची मागणी होती. मग तो दंड भरायला ते कुठून आणायचे?
पैसे ना, ते आहेत की तुमच्याकडे.
आमच्याकडे पैसे आहेत कसे काय?
पुण्यात शनिवार वाड्यावर आपलं लग्न झालं तेव्हा कसबा गणपतीच्या साक्षीनं ही अहिल्या सर्वस्वानिशी तुमची झाली. मग हे धन तिचं एकटीचं थोडंच असणार आहे. घ्या आणि दरबाराचा दंड भरा.
हे पैसे आमच्या खाजगी दौलतीतले आहेत, म्हणजे आपलेच.
अहिल्या, अहिल्या, कसं मोजमाप करायचं तुझ्या मनाचं? शिक्षाही देतेस आणि भिक्षाही देतेस.
तसं नाही. महाराणी पदाची परीक्षा आणि कर्तव्य कठोर मल्हारराव होळकरांची दीक्षा आहे ही.
तुझ्याविषयी आम्हाला अत्यंत आदर तर वाटतोच, पण आज एक गोष्ट प्रत्यक्ष रूपानं समजली.
कुठली?
श्रीमंतीच्या बाबतीत आम्ही किती भाग्यवान आहोत. आम्ही फक्त आमची रिकामी ओंजळ पाहत होतो, पण आज दिसलं की देवानं आणि दैवानं अहिल्याच्या रूपानं केवढं अपरंपार वैभव आम्हाला दिलंय.
अशातच मराठी राज्यावर परकीय आक्रमणांचे वादळी ढग झाकोळून आले. सूरजमल जाटाचा झंझावाती हल्ला आला. मराठमोळी सेनाही कडव्या प्रतिकाराला सज्ज झाली. कुंभेरीच्या किल्ल्यावरून तोफा दणदणल्या. तुफानी वेगानं 10 दिशांना गोळे सणसणले. आगीच्या ठिणग्यांनी रसरसत उद्ध्वस्ताचा हव्यास घेऊन बेभान वेगानं सरसरत उडाले. सैन्याला स्फूर्ती देत, पाहणी करत, सगळीकडे फिरत खंडेराव सतत सूचना देत होता. भिरभिरत्या जागृत नजरेनं पाहत होता. वेळात वेळ काढून भोजनाला बसणार तितक्यात तितक्यात बाहेर धुमश्चक्री झाली. खंडेराव तसाच सणसणत्या बाणासारखा बाहेर धावला आणि साक्षात मृत्यूचा दूत बनून आलेला एक तोफ गोळा खंडेरावाच्या वर्मी लागला.
कुंकू पुसले चुडा भंगला, चिता भडकली भग्नमनी, दुनिया अवघी विझून गेली, निघून गेला घरधनी. सोडून अवघी नाती गोती, आहेब लेणी त्यागोनी, ज्वाळांच्या पालखीत बसण्या, निघे अहिल्या महाराणी, निघे अहिल्या महाराणी.
अग्निसमर्पित होण्यासाठी असे सती सिद्ध सर्वथा, जगण्यामध्ये भरली घ्यावी अहिल्याची तेजकथा, जगण्यामध्ये भरली घ्यावी अहिल्याची तेजकथा.